सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागीच्या कोण्याला सूर्य उगवला ठाण्याला चंद्रभागीच्या कोण्याला मी पाहते चंद्राला पदर्मा छा खांद्याला मी पाहते चंद्राला पदर्मा छा खांद्याला बंधू आलेत न्यायाला रजा नाही जायाला बंधू आलेत न्यायाला रजा नाही जायाला रजा नाही जायला पंचमीच्या सणाला रजा नाही जायला पंचमीच्या सणाला या घरचा उमराग कधी मला सुटल या घरचा उमराग कधी मला सुटल बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल बाप माझा विठ्ठल ग कधी मला भेटल मी पाहते चंद्राला पदर माझ्या खंद्याला मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला बंधू आले तन्यायाला, न्यायाला नाही जायला बंधू आले तयाला रजा नाही जायाला रजा नाही जायाला गवरीच्या सणाला रजा नाही जायाला गवरीच्या सणाला या घरचा उमराग कधी मला सुटल या घरचा उमराग कधी मला सुटल आई माझी रुक्मिणी ग कधी मला भेटल आई <P> माझी <niveau> रुक्मिणी ग कधी मला भेटल मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला मी पाहते चंद्राला पदर माझ्या खांद्याला बंधू आलेत न्यायाला रजा नाही जायाला बंधू आलेत न्यायाला रजा नाही जायाला रजा नाही जायाला दसऱ्याच्या सणाला रजा नाही जायाला दसऱ्याच्या सणाला या घरचा उमराग कधी मला सुटलं या घरचा उमराग कधी मला सुटल भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटल भाऊ माझा पुंडलिक कधी मला भेटल भाऊ माझा पुंडलिका कधी मला भेटल